नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींची चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आषाढी एकादशी कशी साजरी करावी, आषाढी एकादशीचं महत्त्व काय, त्याचबरोबर आषाढी एकादशीला कोणत्या सेवा कराव्यात, कोणत्या चुका अजिबात करू नयेत, त्याचबरोबर म्हणजे त्या दिवशी पूजा अभिषेक वगैरे कसा करावा याबद्दलची सगळी डिटेल माहिती आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आषाढी एकादशी ही अतिशय प्रभावी आणि सगळ्यात मोठी एकादशी मानली जाते. बघा, वर्षभरामध्ये 24 एकादशी येतात, म्हणजे दर पंधरवड्याला एक एकादशी असते. तर असे महिन्यामध्ये 2 एकादशी असतात. पण काही लोकांना म्हणजे नेहमी म्हणजे 12 महिने सलग एकादशी करायला जमत नाही किंवा ते करत नाहीत. मग तुम्ही काय करू शकता, तर ही जी काही आषाढी एकादशी आहे, बघा वर्षभरामधील 2 एकादशी ज्या आहेत म्हणजे आषाढी एकादशी, देवशयनी एकादशी म्हणजेच आषाढी एकादशी आणि देव उठणी एकादशी म्हणजेच कार्तिक एकादशी. तर ह्या दोन्ही एकादशी खूप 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 महत्त्वाच्या मानल्या जातात, कारण ह्या आषाढी एकादशीपासून देव निद्रावस्थेत जातात आणि तिथून चातुर्मास चालू होतो. आणि चातुर्मास संपतो कधी, तर कार्तिक एकादशीला म्हणजे देव उठणी एकादशीला, म्हणजे त्यावेळी देव त्यांच्या निद्रेतून उठत असतात. अशा प्रकारे या एकादशीचं दोन्हीही महत्त्व आहे. त्यामुळे या कार्तिकी एकादशी आणि देवशयनी एकादशीला अतिशय महत्त्व आहे. म्हणून वर्षभरामध्ये जर तुम्ही या बाकीच्या एकादशी करायला तुम्हाला जमत नसेल, तुम्ही करत नसाल, तर ह्या 2 एकादशी तुम्ही नक्की करा. कारण ह्या 2 एकादशीचं व्रत केलं तर अख्ख्या सगळ्या सगळ्या एकादशी केल्याचं पुण्य मिळतं किंवा पुण्य प्राप्त होतं असं म्हटलं जातं. तर ही एक आषाढी एकादशी जी आहे ती कशी साजरी करावी, तर कालच्या व्हिडिओमध्ये आपण आषाढी एकादशीपासून संतान प्राप्तीसाठी स्वामींची अतिशय प्रभावशाली सेवा आपण बघितलेली आहे. ज्या सेवेने मला अनुभव आलेला, मला आई होण्याचं भाग्य लाभलं, तेच तुमच्यासोबत, तीच सेवा मी तुमच्यासोबत कालच्या व्हिडिओमध्ये शेअर केली. कारण बऱ्याच ताईंच्या कमेंट्स आल्या की ताई संतान प्राप्तीची सेवा सांगा. तर या आषाढी एकादशीपासून तुम्ही संतान प्राप्तीची ही 40 दिवसाची सेवा नक्की करा. अजूनही तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर व्हिडिओ नक्की बघा आणि सेवेला सुरुवात करा. तर खूप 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 प्रभावशाली सेवा आहे, अनेक लोकांना त्याचा अनुभव आलेला आहे. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर एकादशीच्या दिवशी, तर बघा 6 जुलैला आहे आषाढी एकादशी. तर आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं, स्नान वगैरे करायचं आहे. स्नान करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं तुम्ही गंगाजल टाकायचं आहे, असेल तर टाका, नसेल तर ठीक आहे, पण असेल तर गंगाजल टाका आणि गंगाजलच्या पाण्याने तुम्ही आंघोळ करायची आहे. त्याचबरोबर स्नान वगैरे करून झाल्यानंतर तुम्हाला घर वगैरे स्वच्छ करायचं, घर अंगण वगैरे स्वच्छ करायचं, छानपैकी दारात सडा रांगोळी काढायची, तुळशीची पूजा पहिल्यांदा करायची आणि तुळशीपाशी उभं राहून तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा सुद्धा तुम्हाला 11 वेळा जप करायचा आहे. तर आता सगळं म्हणजे आषाढी एकादशीच्या दिवशी आपण काय काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे सगळं सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता हे सगळं सडा रांगोळी झाल्यानंतर तुम्हाला देवपूजा करायची आहे. आता देवपूजा करत असताना आपण नेहमी जशी देवपूजा करतो तशी देवपूजा छानपैकी अगदी पंचोपचार पद्धतीने पूजा करायची आणि त्यानंतर तुम्हाला अभिषेक करायचा. आता अभिषेक विठ्ठल रखुमाईची मूर्ती, छोटीशी मूर्ती प्रत्येकाकडे असते, तर तुम्ही आता विठ्ठल रखुमाईची मूर्ती तुमच्याकडे नसेल तर तुम्ही बाळकृष्णांच्या मूर्तीवरती ह्या सगळ्या सेवा करू शकता. तर बाळकृष्ण किंवा विठ्ठल रखुमाईच्या मूर्तीवरती तुम्हाला या सगळ्या सेवा, अभिषेक, पूजा वगैरे करायच्या आहेत. दोन्हीपैकी काही असेल तरी चालेल. तर आता प्रत्येकाकडंच विठ्ठल रखुमाईची मूर्ती असते असं नाही, पण बाळकृष्णांची मूर्ती सगळ्यांच्या घरी असते. बघा, पांडुरंग, भगवान विष्णू, कृष्ण हे सगळी जी आहेत ती एकच रूप आहे, त्याच्यामुळे कोणाच्याही मूर्तीवरती सेवा केल्या तरी चालेल. जर भगवान विष्णूंचा तुमच्याकडे फोटो असेल तरीसुद्धा त्यांच्या फोटोसमोर या सगळ्या सेवा केल्या तरी चालेल. तर आता अशी म्हणजे सगळ्यात पहिले बाकीची तुमची देवपूजा करून घ्यायची. त्यानंतर एका तामणामध्ये तुम्हाला विठ्ठल रखुमाईची मूर्ती किंवा बाळकृष्णांची मूर्ती तुम्हाला घ्यायची आहे. त्याच्याखाली पहिल्यांदा थोडेसे तांदूळ घ्यायचे. त्याच्यानंतर तुम्हाला पहिल्यांदा पाण्याने अभिषेक करायचा आहे. पाण्याने अभिषेक केल्यानंतर तुम्हाला दुधाने अभिषेक करायचा आहे किंवा पंचामृताने करू शकता, पंचामृताने किंवा दुधाने करू शकता. पहिल्यांदा पाण्याने, मग पंचामृताने किंवा दुधाने आणि त्यानंतर परत पाण्याने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आणि त्यानंतर जी काही मूर्ती आहे ती स्वच्छ करायची, स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची आणि त्यांच्या जागेवरती म्हणजे त्या मूर्तीच्या जागेवरती ठेवून द्यायची. त्याच्यानंतर त्या मूर्तीची तुम्हाला पंचोपचार पद्धतीने पूजा करायची. हळद कुंकू अक्षदा वाहून घ्यायचे आहेत, फुलं वाहून घ्यायची आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भगवान विष्णूंना प्रिय असणारी, अतिशय प्रिय असणारी एक वस्तू तुम्हाला या दिवशी त्यांना अर्पण करायची आहे किंवा वाहायची आहे, ती म्हणजे तुळशीपत्र. बघा, भगवान विष्णूंना तुळशी ही अतिशय प्रिय आहे. विष्णुप्रिया म्हणून ओळखली जातं तुळशी मातेला. त्याच्यामुळे एकादशीच्या दिवशी जर तुम्ही भगवान विष्णूंना किंवा कृष्णाच्या मूर्तीला किंवा पांडुरंगाच्या मूर्तीवर तुळशीपत्र अर्पण केलं तर नक्कीच तुम्हाला त्याचं फळ मिळेल, एकादशीचं पूर्ण फळ मिळेल, यात काही शंका नाही. म्हणून तुळशीपत्र न चुकता तुम्हाला या दिवशी विठ्ठलाच्या मूर्तीला किंवा <clears throat> श्रीकृष्णाला, भगवान विष्णूंना अर्पण करायचा आहे. पण लक्षात घ्या, ह्या दिवशी म्हणजे एकादशीच्या दिवशी चुकूनही तुळशीपत्र तोडायचं नसतं, हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. त्यामुळे आदल्या दिवशी तुम्हाला ही तुळस जी आहे ती तोडून ठेवायची आहे, फ्रीजमध्ये ठेवू शकता तोडून, आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला व्हायची आहे. ही चूक चुकूनही तुम्ही करू नका. एकादशीच्या दिवशी चुकूनही तुळशी मातेला हात पण लावायचा नसतो, तोडायचं तर लांबच, अजिबात तोडायचं नाही. आदल्या दिवशी तुम्हाला तोडून ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला अर्पण करायचं आहे. आता हे सगळं अर्पण करून झाल्यानंतर ज्यावेळी आपण अभिषेक करतो बघा दुधाचा, पाण्याचा, तर त्यावेळी तुम्हाला कोणता मंत्र बोलायचा आहे, तर तुम्हाला पांडुरंगाचा जो मंत्र येत असेल तो म्हणू शकता, किंवा पांडुरंग हरी वासुदेव हरी आपण जे नेहमी म्हणत असतो तसं म्हणू शकता, किंवा सगळ्यात अगदी साधा सोपा मंत्र म्हणजे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा हा मंत्र उच्चार करून तुम्हाला अभिषेक करायचा आहे. तर अशा प्रकारे सगळी पंचोपचार पद्धतीने पूजा वगैरे झाल्यानंतर उपवास करायचा की नाही, तर बघा आषाढी एकादशी ही सगळ्यात मोठी एकादशी मानली जाते, त्याच्यामुळे या दिवशी तुम्हाला एकादशीचं व्रत म्हणजे उपवास हा करायचाच आहे. आता काहींना उपवास नाही करायला जमत तर नाही केला तरी चालेल, फक्त सेवा, पूजा, अभिषेक या सगळ्या गोष्टी केल्या तरी चालतील. पण उपवास केला तर आपण 100 गायींना त्याचं दान म्हणजे दान दिल्याचं पुण्य मिळतं असं म्हटलं जातं. म्हणून या एकादशीच्या दिवशी जर तुम्ही उपवास केला तर नक्कीच त्याचं शतपटीनं फळ तुम्हाला मिळणार आहे. तर आता उपवास हा पूर्ण दिवसभर आणि दुसऱ्या दिवशी पण करायचा आहे. म्हणजे एकादशीचा जो उपवास असतो आपण तो दुसऱ्या दिवशी सोडत असतो, द्वादशीला सोडत असतो. तर एकादशीच्या दिवशी तुम्ही फलाहार घेऊ शकता, दूध घेऊ शकता, ड्रायफ्रूट घेऊ शकता, तुम्ही खिचडी म्हणजे खिचडी जी आहे भगर ज्याला आपण म्हणतो ती खाऊ शकता. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही खाऊ शकता एकादशीच्या दिवशी. निर्जळी व्रत केलं तरी चालेल, पण ह्या सगळ्या गोष्टी खाऊन तुम्ही उपवास केला तरी चालेल. गर्भवती महिलांनी नुसता सेवा, पूजा, अभिषेक या गोष्टी केल्या तरी चालेल, उपवास करण्याची गरज नाही. आता उपवास कधी सोडायचा, तर एकादशीचा पूर्ण दिवस आणि पूर्ण रात्र हा एकादशीचं उपवास करायचा आहे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी जे काही आपल्या घरात बनलेलं आहे सात्विक अन्न त्याचा पहिला देवाला नैवेद्य दाखवायचा आणि मग आपण उपवास सोडायचा आहे. ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. आता सेवा काय करायच्या बघा, सेवा तुम्हाला सगळ्यात प्रभावी सेवा म्हणजे एकादशीच्या दिवशी आपण करत असतो. पितृदोष निवारणासाठी श्रीमद भागवत या ग्रंथाचं तुम्ही पारायण करू शकता, त्याचबरोबर ही सेवा करू शकता. त्याचबरोबर सगळ्यात प्रभावी सेवा आणि अगदी कोणीही करू शकतं ही सेवा म्हणजे विष्णू सहस्त्रनाम. एकादशीच्या दिवशी प्रत्येकाने प्रत्येक म्हणजे आपल्या घरामध्ये विष्णू सहस्त्रनामाचं पठण हे केलंच पाहिजे. खूप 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 प्रभावी सेवा आहे आणि या सेवेने भगवान विष्णूंची आपल्या हातून खूप मोठी सेवा घडते आणि ज्या अर्थी भगवान विष्णूंची सेवा ज्या घरामध्ये होते तिथे माता लक्ष्मी आपोआप येत असते. म्हणून तुम्हाला जर आर्थिक संकट असेल, पैशाचा सतत काही प्रॉब्लेम येत असेल, कर्जाचा डोंगर असेल तर तुम्ही एकादशीच्या दिवशी विष्णू सहस्त्रनामाचं पठण नक्की करा. पठण नसेल करता येत तर तुम्ही श्रवण तरी करा, कारण विष्णू सहस्त्रनाम ही खूप प्रभावी सेवा आहे. आणि या जर तुम्ही तुमच्या घरामध्ये जरी हे लावून दिलं म्हणजे मोबाईलला, यूट्यूबला, तरी त्याच्या जे काही म्हणजे श्लोकांमध्ये जी काही ताकद आहे, त्याचे जे काही तरंग आहे ते तुमच्या घरामध्ये उमटून घरातली निगेटिव्हिटीसुद्धा दूर होते. इतकी प्रभावी ही सेवा आहे. म्हणून विष्णू सहस्त्र बाकी कोणत्या तुम्हाला सेवा जमत नसेल तर नक्की तुम्ही विष्णू सहस्त्रनामाचं पठण हे एकदा तरी करा. अगदी घरातील कोणीही केलं तरी चालेल, पण नक्की तुमच्या घरामध्ये एकादशीच्या दिवशी या स्तोत्राचं पठण हे व्हायलाच हवं. तर आता त्यानंतर दिवसभर तुम्हाला जास्तीत जास्त पांडुरंगाचं, विठ्ठलाचं नाम तुमच्या ओठी कसं राहील याची काळजी घ्यायची आहे. पांडुरंग हरी वासुदेव हरी हा नामजप करायचा आहे. नाहीतर तुम्ही ओम नमो नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा सुद्धा तुम्ही जप करू शकता. आता ह्या अशा प्रकारे ही आषाढी एकादशी जी आहे ती आपल्याला साजरी करायची आहे. पण आषाढी एकादशीच्या दिवशी चुकूनही तुम्हाला एक पदार्थाचं सेवन करायचं नाही. त्या पदार्थांमध्ये तो पदार्थ जो आहे तो पौराणिक कथेनुसार तो पदार्थ या दिवशी खाणं अशुभ मानलं जातं आणि हा पदार्थ जर तुम्ही खाल्लात या दिवशी तर भयंकर दोष तुम्हाला लागू शकतात. आयुष्यामध्ये अनेक अडचणींना तुम्हाला सामोरं जावं लागतं आणि जे काही तुम्ही एकादशीचं व्रत केलं आहे त्याचं एवढा टक्कासुद्धा म्हणजे अगदी 0% सुद्धा तुम्हाला त्याचं फळ मिळणार नाही. म्हणून चुकूनही तुम्ही उपवास करा किंवा नाही करा, पण तुम्हाला या दिवशी या पदार्थाचं सेवन करता येणार नाही. तो पदार्थ कोणता तर तांदूळ. बघा, या दिवशी तुम्ही भले उपवास नाही केलाय, तुम्ही सगळं जेवण जेवू शकता, पण त्या दिवशी तुम्ही तांदूळ म्हणजे भात खाऊ शकत नाही किंवा तांदळाचा इतर कोणता पदार्थ खाऊ शकत नाही. म्हणजेच तांदळाचं अजिबात सेवन करायचं नाही, कारण पौराणिक कथेनुसार हे जे काही तांदूळ आहे या दिवशी खाणं खूप अशुभ मानलं जातं आणि याचे भयंकर दोष आपल्याला लागतात. त्याच्यामुळे चुकूनही तुम्हाला तांदूळ हा पदार्थ म्हणजे तांदळाचं सेवन करायचं नाही आहे. सोबतच फणससुद्धा तुम्हाला खायचा नाही आहे. बघा, आपण फळ म्हणून एखाद्या वेळेस खातो, पण फणसाचंसुद्धा तुम्हाला या दिवशी सेवन अजिबात करायचं नाही. तर ह्या काही गोष्टी पाळून तुम्हाला आषाढी एकादशी साजरी करायची आहे. सोबत आपले आचार विचार चांगले ठेवा. या दिवशी कुणाचा अपमान होणार नाही असं वागा, कुणाचं मन दुखवणार नाही याची काळजी घ्या. सोबतच या दिवशी चुकूनही तुळशीपत्र तोडू नका. तुळशीपत्र आपल्याला वाहायचं आहे, अर्पण करायचं आहे, पण ते आदल्या दिवशी तोडून ठेवा आणि मग तुम्ही अर्पण करा.
तर अशा प्रकारे तुम्हाला ही आषाढी एकादशी साजरी करायची आहे, तुम्हाला म्हणजे मला, तुम्हाला सगळ्यांनाच. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं विठ्ठलासोबतच स्वामींची सेवा देखील करत राहा. श्री स्वामी समर्थ.